नमस्कार मित्रांनो, दोन वर्ष झाले मी कामाला होतो. काम करून थकून गेलो होतो. फक्त आठवड्यातून एक दिवस सुट्टीचा मिळायची, ती पण आपण राहिलेले कामे करण्यात जात होती. आता मला कुठेतरी फिरायचे इच्छा होत होती, पण विचारायला जावे तरी कुठे, कारण माझे जास्त मित्र नव्हते आणि होते तरी आम्ही एखादी दिवसासाठी जाऊ शकत होतो. गावी जातो म्हटलं तर गावी जा आणि तिथून अजून दुसरीकडे जा. त्यापेक्षा मी माझ्या मित्राला विचारले, त्यांनी मला काही दिवसांनी आठ दिवसाच्या पॅकेजबद्दल सांगितले. कमी पैशात हा पॅकेज आहे आणि फिरायला पण चांगल्या ठिकाणी नेतात. नंतर मी पॅकेजची बुकिंग केली आणि काही दिवसांनी फिरायला जायचे होते. मी माझे सर्व काम आवरले होते, बॅग पण भरून ठेवली होती. नंतर मला पॅकेजवाल्याने फोन केला की तुम्हाला सकाळी अकरा वाजता या ठिकाणी पोहोचायचे आहे. मी तिथे पोहोचलो तर एक बस होती. बसमध्ये खूप लोक होते, म्हातारे म्हातारी, लहान मुले तसेच मीडियम वयाचे लोक आणि माझ्यासारखे पण. मी मागच्या चार सीट सोडून खिडकीच्या बाजूला बसलो. हळूहळू लोक येऊ लागले आणि बसमध्ये बसू लागले. काही वेळाने बस भरू लागली. माझ्या बाजूला एक स्त्री येऊन बसली. ती आपल्या आजी आजोबा सोबत फिरायला आली होती. ती आली आणि माझ्या बाजूला बसली. मी तिच्याकडे एक नजर पाहिले आणि खिडकीकडे बघू लागलो. आता काही वेळाने बस आपल्या मार्गाने जात होती. हळूहळू बस चालत गेली आणि पाच तासाने एका ठिकाणी थांबली. तिथे सर्वजण उतरले, फ्रेश झाले आणि जे काही खायचे होते ते खाल्ले आणि परत बसमध्ये बसले. आता पण आम्ही काहीच बोललो नव्हतो. बसमध्ये छान थंडगार हवा येत होती आणि मी त्याचा आनंद घेत होतो. माझ्या बाजूला बसलेली तिला झोप लागली आणि ती तिचे डोके माझ्या खांद्यावर ठेवून झोपली. आता मी पण काय करणार होतो, मी म्हटलं जाऊ द्या, आराम करत आहे, कशाला उठवू. पण काही वेळाने तिला जाग आली आणि पाहते तर तिचे डोके माझ्या खांद्यावर होते. तिने ना माझ्याकडे पाहिले आणि मला सॉरी म्हणाली. मी म्हणालो काही हरकत नाही. तर ती हसली. तिला तहान लागली होती आणि तिला पाणी प्यायचे होते. ती आपल्या आजीला आवाज देत होती, पण बसमध्ये तिचा आवाज तिथपर्यंत पोहोचला नाही, कारण ते समोर बसले होते. मग मी आपल्या जवळची बॉटल दिली आणि म्हणालो घ्या पाणी. तर तिने पाणी पिले आणि माझे आभार मानले. मी तिला विचारले ते कोण आहे तुमचे? तर म्हणाली आजी आजोबा आहे. तिने पण मला विचारले तुमच्यासोबत कोण आहे? तर मी सांगितले कोणीच नाही आणि सांगितले मी इकडे जॉबसाठी राहतो आणि माझी जास्त ओळखी नाही आहे. आता आम्ही बोलू लागलो होतो आणि संध्याकाळची वेळ झाली होती. तिला परत झोप लागली आणि ती तसेच परत माझ्या खांद्यावर डोकं ठेवून झोपली.
आता सुद्धा मी काय बोललो नाही आणि ब्रेकमुळे तिला जाग आली तर परत माझ्याकडे पाहू हसली आणि म्हणाली, परत माफ करा. मी म्हणालो, तुम्हाला प्रवासामध्ये जास्त झोप येते वाटते. तर म्हणाली, हो ना, मला प्रवासात खरंच झोप येते. पण आता आम्ही थोडे मोकळे बोलत होतो, इकडल्या तिकडल्या गोष्टी केल्या आणि आपल्या एका ठिकाणी उतरलो. ती आपल्या आजी आजोबाकडे गेली, मी पण उतरून इकडे तिकडे फिरू लागलो. रात्रीचे जेवण झाले आणि त्यांनी सांगितल्या ठिकाणी झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी फ्रेश होऊन आपल्या ठिकाणी बसलो. ती पण माझ्या बाजूला बसली. ती आल्याबरोबर माझ्याकडे बघून हसली, मी पण तिच्याकडे बघून हसलो आणि त्या दिवशी आम्ही हळूहळू बोलू लागलो. तर तिने सांगितलं, माझे लग्न सहा वर्ष झाली, अगोदर चांगले होते, पण आमच्या नवऱ्याच्या व्यापारामध्ये फार मोठे नुकसान झाले, त्यामुळे त्याला दारूचे व्यसन लागले. त्याचे लक्ष आता कशातच नव्हते शिवाय दारू सोडून. माझ्यासोबत तर तो बरोबर आता बोलत पण नव्हता, म्हणून त्याला नाईलाजाने व्यसन सोडवायच्या केंद्रावर पाठवले. आता तो काही महिने तिथेच राहणार आहे. त्यानंतर मला कळलं की माझ्या आजी आजोबांचे तब्येत बरोबर नव्हती, म्हणून मी इथे आले. त्यानंतर काही दिवसांनी ते ठीक झाले तर आम्ही फिरायला आलो. मी पण आपल्याबद्दल सांगितले, कोण कोण असते गावी आणि मी काय करतो. मला तिने विचारले, तुमचे लग्न झाले का? मी नाही म्हणालो, पण घरी गोष्टी सुरू आहे तर होईलच लवकर. ती गमतीने म्हणाली, करून घ्या लवकर. मी पण विनोद करून म्हणालो, असंच ठीक आहे, खूप भानगड होते लग्न झाल्यावर असे म्हणतात. तर ती म्हणाली, तसं नसते, एकदा करून तर बघा, मग तुम्हाला समजेल की सर्व गोष्टी किती महत्वाचे असतात. मी पण हसलो आणि म्हणालो, ठीक आहे, तुम्ही म्हणता तर करावे लागेल. तर ती म्हणाली, छान गंमत करता तुम्ही, आणि आम्ही हसू लागलो. असे दोन दिवस निघून गेले आणि आता आमचे बोलणे वाढले होते. कदाचित माझ्या मनात थोडी तिच्याबद्दल भावना निर्माण झाली होती, तिचे मला माहीत नव्हते काय तिच्या मनात आहे म्हणून. आम्ही चौथ्या दिवशी एका ठिकाणी थांबलो, रात्रीचे जेवण केले. जेवण करत असताना ती माझ्या बाजूला होती. मी म्हणालो, चल ना येऊन फिरून. ती पण ठीक आहे म्हणाली आणि आम्ही थोड्या दूर गेल्यावर परत आलो आणि आपापल्या ठिकाणी आराम केला. पण आता चार दिवस झाले होते आणि पाचवा दिवस होता. आता आम्ही फार मनमोकळेपणाने बोललो होतो आणि हसून बोलत होतो. ती म्हणाली, मला आता झोप येत आहे, आणि माझ्या खांद्यावर डोकं ठेवून झोपली. त्यानंतर असाच बोलून तो दिवस निघून गेला. त्या रात्री पण आम्ही जेवण केलं आणि फिरायला गेलो. पण आज मी तिचा हात आणि माझा हात आम्ही चालू लागलो, पण ती काहीच बोलत नव्हती, फक्त एक हलकी स्माईल दिली. आता मला पण समजले होते की तिच्या मनात माझ्याबद्दल भावना निर्माण झाली आहे.
त्या रात्री आम्ही खूप बोललो आणि खूप वर्षांपासून आम्ही एकमेकांना ओळखतो असे वाटत होते. असाच तो दिवस निघून गेला आणि आमचे फिरायचे फक्त दोन दिवस उरलेले होते. पण आम्ही त्या दिवशी तर अगदी जवळ आणि बोलत होतो. आता रात्र होऊ लागली होती. सर्वत्र अंधार झाला होता. नंतर गाडी थांबली. आम्ही रात्रीचे जेवण केले आणि रात्री फिरायला गेलो. त्या दिवशी आम्ही अजून जवळ आलो होतो. असेच खूप चांगल्या प्रकारे दिवस गेले आणि आता आमच्या शेवटचा दिवस उरला होता. चेहऱ्यावर थोडे नाराजी होती, पण आमची भेट अविस्मरणीय होती. आता आम्ही त्या दिवशी तर जवळजवळ होतो आणि आता दुपारची संध्याकाळ झाली होती आणि सर्वत्र अंधार पसरत होता. मी पण तिच्याजवळ आणि ती पण माझ्याजवळ. ती माझ्याकडे बघत होती आणि मी तिच्याकडे. तिचा चेहरा तर पाहण्यासारखा झाला होता, जणू तिला काही गोष्टीचे आवश्यकता होती. मला पण त्या गोष्टी हव्या हव्याशा वाटत होत्या. पण आम्ही चुपचाप एकमेकाकडे बघत बोलत होतो. मनात अनेक विचार येत होते, पण आम्ही नाही एकमेकाकडे बघत बोलत होतो. डोळ्यात अनेक प्रकारचे आतुरता दिसून येत होती. काही वेळानंतर आमचे बस थांबली आणि जेवण केले आणि त्या रात्री खूप वेळ सोबतच घालवले. दुसऱ्या दिवशी आम्ही उतरलो आणि आपापल्या घरी जाऊ लागलो. मनात इच्छा नव्हती जायची, पण जाणे आवश्यक होते. त्यानंतर आम्ही आपल्या घरी गेलो. रोज बोलत होतो कॉलवर आणि एकदा आम्ही एकमेकांना भेटलो आणि आमचा आनंद व्यक्त केला. त्यानंतर आता आमचे भेटणे आणि रोज बोलणे सुरू होते. मित्रांनो, तुम्हाला जर गोष्टी आवडत असतील तर गोष्टीला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.